नमस्कार मंडळी, माझे नाव तन्वी अमोल शिवले. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकवे येथे शिकत असून इयत्ता तिसरी अची विद्यार्थिनी आहे. आज मी आपल्यासमोर मी नदी बोलते या विषयावर बोलणार आहे. सर्वांना नमस्कार. मी एक नदी बोलत आहे. माझे नाव इरावती आहे. मला सरिता, तटिनी, तरंगिणी, जलवाहिनी, प्रवाहिनी, नदिका या नावाने देखील ओळखले जाते. माझा जन्म एका मोठ्या पर्वताच्या टोकावर झाला. माझे बालपण डोंगराच्या कराका कऱ्याकपारीमधून हसत खेळत गेले. मी लहानपणी खूपच खोडकर होते. एका ठिकाणी थांबणे मला कधीच जमत नव्हते. हळूहळू निसर्गामध्ये वृक्ष, वेली यांच्या सहवासात राहून मी लहानाची मोठी झाली. अनेक वर्षे पुढे सरत गेली. कालांतराने माझ्या किनाऱ्यावर अनेक गावे, शहरे, खेडे वसली गेली. त्या सर्वांना पाणी देऊन मला खूप समाधानी वाटत असे. मला आनंद वाटतो की माझ्या पाण्यामुळे सर्व माणसे, पशुपक्षी यांची तहान भागते. माझे पाणी अडवून जिरवून लोक शेती देखील करतात, बाग बगीचे फुलवतात आणि आपली उपजीविका भागवत असतात. डोंगर कपाऱ्याच्या संथ अशा प्रवाहातून जाताना सर्व प्राणीजन्य, वनस्पतीजन्य यांची तहान भागवते. माझा प्रवाह हा नागमोडी वळणाचा असतो. मी अनेक गावातून, शहरातून वाहत जाऊन शेवटी समुद्रात विलीन होते. पावसाळ्यात ऋतूत जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मी तुडुंब भरून वाहत असते. कधी कधी अतिवृष्टीमुळे माझ्या महापूर येतो. त्यामुळे माझ्या किनाऱ्यावर वसलेली गावे, शहरे यांचे फार नुकसान होते. काही वेळेस तर जीवितहानी देखील होते. अतिवृष्टीमुळे होणारी जीवितहानी माझी इच्छा असूनही ती मला थांबवता येऊ शकत नाही, याचे मला फार दुःख होते. जर पावसाळ्यापूर्वी जर अतिवृष्टीसाठी लढण्याची तयारी जर माणसाने करून ठेवली असेल तर त्यातून नक्कीच मार्ग निघू शकतो असे मला वाटते. माणूस, पशु पक्षी आणि वनस्पतींची निस्वार्थपणे सेवा करणे, त्यांना स्वच्छ पाणी पुरवणे हेच माझे जीवन आहे. यातच मी खूप समाधानी आहे. सतत पाण्याच्या पाण्याच्या प्रवाहासह वाहत जाणे, मान मनुष्य, पशुपक्षी यांना स्वच्छ पाणी पुरवणे हाच माझ्या जीवनाचा सार आहे. त्यामुळे मला माता म्हणून देखील संबोधले जाते. पण एक गोष्ट सांगताना मला फार दुःख होत वाटते की आजच्या या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात लोक माझ्याकडे दुर्लक्ष करतात. याचं मुख्य कारण म्हणजे ते माझ्या सडलेला कचरा, सांडपाणी, केमिकल टाकतात. यामुळे मी दूषित होत असते. या जलप्रदूषणामुळे माझ्यात राहणारे जलचर प्राण्यांना स्वतःचा जीव गमवावा लागतो. पण सुदैवाने काही चांगले लोक माझे पाणी स्वच्छ, निर्मळ, चांगलं राहावं म्हणून सतत प्रयत्न करीत असतात. स्वच्छता मोहिमासारख्या अनेक उपाययोजना राबवित असतात.
त्यामुळे भविष्यात लोकांना माझं शुद्ध असणं किती गरजेचं आहे याची जाणीव होईल आणि मी दूषित होण्यापासून वाचेल याची मला खात्री आहे. माझे आत्मवृत्त ऐकून घेतल्याबरोबर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही मला नेहमी शुद्ध ठेवण्यासाठी आपल्या आपापल्या परीने तुमचं योगदान नक्कीच द्याल असा माझा आत्मविश्वास आहे. यातून आपल्याला कळतं की नद्या आपल्या देशाचे प्राण आहेत. नद्यांनी आपल्याला जीवन दिले आहे. नद्या आपल्याला शिकवतात की जीवन म्हणजे साहस आहे. जीवनामध्ये सतत पाण्याच्या प्रवाहाप्रमाणे पुढे जात राहावे. धन्यवाद.